त्यांच्या समोर मिरवणूक काढते, त्यांच्या समोर पेढे वाटते, त्यांच्या समोर दगडफेक होते. त्यांचं प्रशासन इथंच
त्याच्यामध्ये तुम्ही सर हे घ्यायला पाहिजे ना अक्षय, असं हे होईल.
असं नाही.
का बरं आमच्यासोबत असं
योग्य नाही.
कुणाच्या समोर मिरवणूक काढली?
आ?
ते म्हणालेत ना आता.
तुमचे ते होमगार्ड.
नाही, ते जेवत होते. तुम्हीच सांगितलं मला जेवत होते म्हणून.
दगडफेक झाल्यानंतर
या सगळी नोंद घ्या. तात्काळ नोंद घ्या.
दिल्यापासून आपण हे बघा, इथं माझा सगळ्यांकडे नंबर आहे. तुम्ही मला फोन करायला पाहिजे. एक मिनिट आहे का, मला तुम्ही एक तरी फोन करायला पाहिजे साहेब इथं आले.
फोन करत जा लगेच.
तुमच्याकडे फोन आला, दोन वेळा फोन
उचलला नाही तुमचा.
त्या दिवशीचा रात्रीचा नाही विषय. नाना बोलत होतो मी, तुमचा नाव फोन आला ना, नाना भाऊ
बरं का, राज्याचा मुद्दा झाला.
जल्लोष करते, पेढे
छोटा विषय नाही राहिला.
मी पहिल्या दिवसापासून
वाटप करते.
तुम्ही एक लक्षात घ्या, कालची
सोबत आहे.
दगडफेक करते,
थांबा एक मिनिट, एक मिनिट थांबा ना. कालची घटना आहे, उत्तर प्रदेशला फक्त बाबासाहेबांचा बोर्ड लावल्यामुळं तिथं तरुणांची हत्या झाली.
फेसबुकचे सगळे व्हिडिओ बघतो मी.
तुम्हाला चांगलं माहिती, इथं खैरलांजी होणार आहे, मी तुम्हाला लिहून देतो. जर हे जर अशा पद्धतीने जामीन होऊन जर तिथं येत असतील, ते दगड फेकत असतील, तर मग हिंमत किती झाली?
त्याच्या पुढं मी उभा आहे. त्याच्या पुढं मी उभा आहे.
तुम्ही नाडग्या फोडाय पाहिजे होत्या त्यांच्या. अटक होते त्यावेळेस PCR मध्ये हराम करायच्या.
त्या गोष्टी तुम्हाला कॅमेरा नाही सांगितलं. काय झालं?
नाही, असं नाही, असं नाही. ते दहशत नाही म्हणून तर ते इथवर आले ना दगड घेऊन परत.
त्या दिवशीपासून आपला 24 तास 24/7
आमची फक्त इच्छा काय आहे, खैरलांजी होऊ नये, एखादं इथं घातपात होणार नाही, राज्य विटीस धरू कायदा सुव्यवस्था
100% होणार नाही. लहानातली लहान गोष्ट, पाणी सोडण्यापासूनच्या गोष्टी मी ग्रामसेवकाला बोलतो का नाही विचार.
ते झाले.
तुम्ही त्यांना विचारा.
बरं, साहेब,
त्यांनी जे जी गोष्टी मला सांगते त्या त्यावेळेला मी येतो इथं.
बरं का? त्या दिवशी तक्रार नोंदवून घ्यायची कशी असते? आम्ही गेलो इथून रात्रीच्या चलत.
ते निकम कोण आहे, त्यांचं काय ते कारवाई करा त्याच्यावर.
निकम साहेबापाशी गेलो.
जर असं व्यवस्थित बोलत नसेल तर,
निकम साहेबापाशी गेलो. आम्हाला विचारलं कसं झालं? आम्ही सांगितलं हसले म्हणजे हे सब खोटं आहे, हे सब खोटं आहे म्हणजे तुमचं.
दोन
आणि त्या दिवशी साड्या झटकून तुमची झालेली सगळी खोटी आहे म्हणून दबाव आणायले मी भांडण झालं.
ते काय कोर्ट आहे काय?
तुम्ही काय काळजी करू नका, मी आहे.
आणि अर्धघराच्या घरावर दगडफेक झाली तर काय म्हणते, लाईट नसताना दगडफेक चालू असताना तुम्ही बाहेर येऊन व्हिडिओ व्हिडिओ का बनवला नाही मला?
चार घर आहेत, डेंजर परिस्थिती.
आम्ही
6 तारखेपासून आजपर्यंत कंटिन्यू 24/7 बंदोबस्त आहे आपल्या इथे.
आणखी त्याच्यात
पोलीस बंदोबस्त आहे का नाही विचार करा.
कसं जावं
पोलीस बंदोबस्त आहे.
दगडफेक चालू असताना लाईट बंद असताना बाहेर येऊन कसं लेडीज
तुम्ही व्हिडिओ का बंद केला नाही?
लाईट बंद केली, व्हिडिओ
व्हिडिओ बनवायला ती तर बोलायला
पाऊण तास लाईट गेली.
लाईट गेली होती म्हणून आम्हाला
आम्ही खेड्याच्या बाया आधीच
त्या लाईट कस काय गेली त्याचा तपास करा. म्हणजे कोण करतंय ना, आता पुढच्या वेळेस आणखी ते करणार.
बघू ना आपण. ते आपलं ते त्यालाच एक पत्र देऊन रिटर्न मध्ये घेतो की लाईट त्यांच्याकडून गेली होती का गावातून?
त्याला गावातून.
नाही, नाही, गावातून त्या टायमाला
घेऊ ना आपण.
इंजिनियरला
बोललो, ते वाकडं बोलायले मला.
वाकडं बोलायले.
तुम्ही ह्या पत्र देऊ त्याला.
सगळं मॅनेज केलेलं आहे सर.
आपण पत्र देऊ त्याला.
आमदार कोण सगळं मॅनेज झालेलं की आमदार आहे त्यांची सोय आहे तिथली.
वाकडं लिहून द्या मला, मग बघू ना आपण.
तो आमदार इथं आला नाही का आणखी?
नाही नाही नाही, अजून नाही. त्यांची सोय आहे आतमध्ये कसे
त्यांचे सगळे आमदार खासदार आहेत.
कोणाचे?
ते आरोपी
जे अडकलेत लोक.
काही घाबरू नका, त्यांनी काय होत नाही. आमदार म्हणजे कोण काय तुरम खान लावून गेला काय?
त्याच्यामुळे तरी सगळं
त्याच्यामुळे तर प्रेशर आला पोलीस स्टेशनवर.
आमची कुठलीच गोष्ट खरी धरी नाही.
यांना पाहिजे तेव्हा लाईट बंद करते आणि पाहिजे तेव्हा चालू करते हो. सगळं ह्यांचंच राज्य आहे.
आम्ही तक्रार घेऊन बी गेलो तर तिथं आमचा न्याय होईना झालाय. आम्हाला त्या दिवशीच कळलं.
पोलीस आम्हाला म्हणतात अंधारात दगडफेक चालू असताना तुम्ही व्हिडिओ का केला नाही?
आम्हाला त्या सगळं लबाड आहे म्हणजे खोटं आहे.
व्हिडिओ करून मार
तुमच्या साड्या बिड्या धरल्या तर तुम्हाला झटझोम केली, हे खरं आहे का? असा दबाव आणले आमच्यावर त्यांनी. हे खरं आहे तुमच्यासोबत झालंय?
स्ट्रॉंग प्रतिबंधात्मक कारवाई करा.
मग आम्ही इथं गावाला भेलो आधीच आणि पुन्हा तिथं बी अजून दबाव घालायला, आम्ही कसं बोलायचं तिथं सांगा.
आमच्यावरच आक्षेप घ्यायले. तुम्ही अंधारात बाहेर
देव निकम जे निकम अशी पद्धत नाही पोलीस स्टेशनला कोणी महिला आल्यावर तुम्ही अशी खोटच आहे.
खरोखर सांगा बरं, तुमच्यासोबत हे झालंय का?
प्रकरण होता ना, एखादा पंचनामा झाला नाही याच्यात.
मग झाले म्हणले मी.
पहिल्या दिवसापासून 6 तारखेपासून फोन आला तेव्हापासून एक फोन आल्यापासून एक 15 मिनिट लागतात.
एवढा कुठं
हे लावू नको रे.
एक मिनिट आहे, 15 मिनिट लागतात मला यायला. 15 मिनिटापासून जे सोबत आहे त्या दिवशीपासून आजपर्यंत, तर कालच एक एक महिन्यातून एखादी साप्ताहिक येते, ती बी सोलापूरला आई हॉस्पिटलला असल्यामुळे काल इथं नव्हतो,
सांगू लागले तुम्ही.
तुम्ही आम्ही जी खरं आहे ते
त्याच्यामुळे हा विषय आहे. आता तुमची त्या दिवशीची ती जी लाईव्ह होती ना त्या दिवशीची, तीही मला माहिती आहे, कालची बी माहिती आहे, पण सगळ्या गोष्टीमध्ये मी सुरुवातीपासून आहे आणि 24/7 आपला बंदोबस्त पण दिलेला आहे आपण, आणि माझ्या पण चक्रा असतात मधून मधून. निकम साहेब येते.
आम्ही जे रील्स बघितलं ना, थांबा, थांबा.
हे साहेब, त्या दिवशी तुमची गाडी हल्ली का?
थांबा ना, रील्स बघितलं आम्ही, ते जामीनवर येऊन रील्स टाकायचा, चॅलेंजिंग करायचं, ते कुणाच्या वॉलवर रील्स फिरले त्यांना बोलवा ना.
त्या दिवशी झाली.
अहो खैरलांजी होईल इथं, सिरियसली सांगतो तुम्हाला.
त्याच्यासाठीच बंदोबस्त दिलेला आहे.
चार घर आहेत, गाव पूर्ण आहे, आमदार तिकडून आहे, आमदाराचे नातेवाईक आहेत.
आणि तसं काय होणार? तसं काय होणार नाही. मी आहे.
काय आमचा अंत संपल्यानंतर मग पॅन्थर म्हणून आम्हाला वेगळी भूमिका घ्यावं लागेल. आम्ही आता तुमच्या कायदा सुव्यवस्थेवर समाजाला सोडलंय. आज समाज तुमच्याकडे भीक मागायला येतो न्यायाची, तर निकम म्हणून ते म्हणतात की काय असं होतंय.
पहिल्या दिवशी पण त्या दिवशी जे आहे ना 6 तारखेला कुणी सांगितलं होतं की चला तुम्ही पोलीस स्टेशनला म्हणून, अक्षय आला होता, त्यानंतर विनोद होते, हे सगळे मी शिवाजीनगरला असताना जे मित्र आहेत माझे, साधूभाऊ असतील किंवा सगळे असतील किंवा तिथं बी जेवढे भेटायला आले सगळे मित्रच होते. सगळ्यांनी सांगितलं तुम्हाला माझ्याबद्दल, सगळ्यांनी सांगितलं असेल. आणि त्या दिवशी इथून घेऊन जायला मीच होतो, चला आपण तक्रार दाखल तक्रार दाखल केली सकाळी, म्हणजे पूर्ण रात्र गेली आमची, सकाळी 8 वाजले असतील आपल्याला बरोबर FIR हातात निघायला सगळं प्रिंट,
तुम्ही गेलो त्या दिवशी व्यवस्थित.
बरोबर आहे.
तोपर्यंत तिथं होतो. त्याच्यानंतर आम्ही पुन्हा 11 वाजता मिटिंग अरेंज केली, तो पूर्ण दिवस न झोपता तिथं आम्ही होतो त्या दिवशी 6 तारखे म्हणजे 7 तारखे.
चाकूर तालुक्यात गांजूर गावाचं प्रकरण राज्यव्यापी झालंय. या गावात मी आज या समाज बांधवाची भेट घ्यायला आलोय आणि प्रकरण एकदम गांभीर्याने समजून घेतलंय. अतिशय भयंकर स्थिती आहे, समाज भयभीत अवस्थेमध्ये. रमाई जयंतीला समाजाच्या रेकॉर्डवरती जी हरिजनची जागा म्हणून उल्लेख आहे, त्या रेकॉर्डवरल्या जागेमध्ये झेंडा लावण्यासाठी या आमच्या रमाईच्या लेकी आल्या होत्या आणि त्यांना रोखण्यात आलं, धक्काबुक्की करण्यात आली, मारहाण सुद्धा झाली आणि त्याच्यानंतर काही लोकांवरती गुन्हे दाखल झाले आणि ते सुटून आल्यानंतर पुन्हा परवा रात्री फिर्यादीच्या घरावर दगडफेक झाली. हे सगळं सहज घडतंय आणि सहज घडत घडत या ठिकाणी खैरलांजी सारखा हत्याकांड होतंय की काय अशी भीती वाटायला लागली. लातूरच्या एसपींच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी आम्ही आवाहन करतोय की तात्काळ इथे बैठक झाली पाहिजे, या मागणीचा तोडगा निघाला पाहिजे. आज 4 दिवस झालं मोजमाप करून या सर्व समाज बांधवांनी आंदोलन केलं, त्यानंतर एक पत्र दिलं. त्या पत्रामध्ये सुद्धा आज या ठिकाणी 1 तारखेला झेंडा लावण्यासंदर्भात उल्लेख करण्यात आला, परंतु तसं काही या ठिकाणी झालेलं नाही. आणि म्हणून आमची मागणी आहे की या जागेसंदर्भात जे जे काही लीगल प्रोसेस आहे ती शासनाने तात्काळ मार्ग काढावा. पोलिसांचं या ठिकाणी संरक्षण आहे ते त्यांनी स्ट्रॉंग करावं आणि कोणत्याही परिस्थितीत या गावातील सामाजिक सलोखा बिघडणार नाही याची काळजी घ्यावी. या ठिकाणी एखाद्याचं हत्याकांड झाल्यावरती महाराष्ट्र जागा होणार आहे का हा प्रश्न मी या माध्यमातून विचारतोय. दुर्दैव आहे की आजही झेंड्याला, नावाला, पाटीला विरोध सुरू होतो आणि एका समूहाला बहिष्कृत केला जातं. आज हा सगळा समाज आमचा भयभीत अवस्थेमध्ये या ठिकाणी जगतोय. झेंडा त्याच ठिकाणी लागणार आहे यात दुमत नाहीये. मी अतिशय सामंजस्याने या ठिकाणी भूमिका मांडतोय आणि आम्ही प्रयत्न करतोय की स्थानिक स्तरावरती, पोलिसांच्या स्तरावरती हा प्रश्न मार्गी लागला पाहिजे. पण जर तसं नाही झालं तर दलित पॅन्थरचा इतिहास सगळ्याला माहीत आहे. एकाही समाजाला यापुढे जर टच करण्यात आलं, याद राखा, आमची यंत्रणा कामाला लागल्याशिवाय राहणार नाही. एकदा झालं, दोनदा झालं, तिसऱ्यांदा आम्ही गप्प बसणार नाहीत, हा इशारा देतोय. या घटनेमध्ये ज्यांनी आमच्या महिलांना हात लावला त्याच्यावरती विनयभंगाचं कलम सुद्धा ऍड झालं पाहिजे. परवा दिवशी झालेल्या दगडफेकीची चौकशी झाली पाहिजे. त्या डीपी पशी रात्री जाऊन लाईट कोण बंद करतंय त्याची चौकशी झाली पाहिजे. त्या ठिकाणी VDR CDR check.